मग या CLEAR पद्धतीनं मेंटल डिटॉक्स आपल्याला करायचं आहे आणि CLEAR फ्रेमवर्क आज मी तुम्हाला असा फ्रेमवर्क देणार आहे की त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कधीच अशा काही भानगडी तुमच्या मनामध्ये राहणार नाहीत. आणि त्या पद्धतीनं आपण पुढील हे चर्चासत्र पुढे चालू ठेवणार आहोत. आणि त्यासोबत मग catch the clutter, catch the clutter म्हणजे जे घरामधलं जे भंगार असतं, जसं आपण एखाद्या वेळेस कपडे जर घरामध्ये ठेवायचे असतील, अलमारीमध्ये कपाटामध्ये कपडे जर व्यवस्थित ठेवायचे असतील तर त्यामधील कचरा आपल्याला बाहेर काढावा. दर 8 दिवसाला 15 दिवसाला आपण भंगार काढतो, रद्दी काढतो. हे क्लटर आपल्या डोक्यामध्ये जे असतं, म्हणून कॅच the clutter. सुरुवात ही जाणीव घेण्यापासून, जाणीव करून घेण्यापासूनच होते. सुरुवात काय आहे, कॅच त्याला पकडा, क्रिया. आता तुम्हाला करायचं आहे की तुम्हाला जर खरंच या गोष्टीबद्दल थोडंसं इंटरेस्ट वाटत असेल, मी खूप सारं तुम्हाला जबरदस्त देणार आहे. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर निश्चितच तुम्ही आपल्या जवळच्या लोकांना, ज्याचं तुम्हाला हित वाटतं त्या लोकांना हे तुम्ही शेअर करू शकता आणि लवकरात लवकर. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बरोबर आहे, मी म्हणणार नाही, तुम्हाला जर आवडलं तरच. मग काय करायचं तर मग याच्यासाठी एक छोटीशी क्रिया करायची, 2 मिनिटं माइंड डंप करायचे. माइंड डंप, आपल्याकडला जो कचरा आहे, आपल्याला जे जे तुम्हाला सतवतात गोष्टी, ह्या ज्या काही गोष्टी आहेत की जे सतत अडथळे आणतात, कोणते विचार आहेत, त्या विचारामुळे आपलं ब्रेन आहे का ना, तो मेमरी आपली फुल होऊन जाते, स्टोरेज, आणि आपलं सॉफ्टवेअर, आपला मोबाईल हा थोडासा चालायला स्लो होऊन जातो. मग त्यामध्ये तुम्हाला ओळखता आला पाहिजे की कोणती गोष्ट आपल्याला हे करते. तुम्ही मनातलं सगळं लिहा, ज्या दुःखाच्या गोष्टी असतात ते इथं लिहू शकता. काही गोष्टी 2 मिनिटांमध्ये तुम्ही लिहू शकता. तुमच्या मनामध्ये काय गोंधळ चाललेला असतं, कोणत्या गोष्टी तुम्हाला अडचण येतात, कोणत्या पास्टच्या गोष्टी आहेत आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला करताना ह्या अडचणी येतात आणि तुम्ही किती एनर्जी लो फील करता, हे कोणत्या गोष्टी आहेत की तुमचे लो एनर्जी फील करायला भाग पाडतात, ते तुम्ही 2 मिनिटांमध्ये लिहा. चला स्टार्ट करा, कारण हे लिहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की तुम्ही काय करणार आहात. म्हणून लिहा. तुम्हाला ज्या अडचणी येतात, तुमच्या मनामध्ये जे सतत क्लटर होते की जे सतत भंगारासारख्या विचार असे निष्कामी निष्कर्मी, काम करना काज का दुश्मन अनाज का, अशा काही गोष्टी तुमच्या मेंदूला सर मिळत असतील त्या कशा शोधायच्या आणि ते लिहून काढा. लिहिलं की काय होतं की त्याला आपल्याला डिलीट करता येईल. पुढे मी जे टेक्निक सांगणार आहे त्या टेक्निकच्या माध्यमातून आपल्याला हे डिलीट करायचं आहे. जर ह्याच गोष्टी जर करायचं असेल, जर आपल्याला कपाटच आवरायचं असतं, मी आता बोललो तुम्हाला की जर कपाट आवरायचं असेल तर याआधी सगळं बाहेर काढावं.
लक्षात येतोय ना? जर कपाट आवरायचं जर असेल तर त्याआधी आपल्याला काय करावं की त्यामधील कपाटामधील सर्व वस्तू बाहेर काढाव्या लागतात. हा CLEAR पद्धतीचा मेंटल CLEAR मधला सी पहिले झालं, catch the clutter. Catch the clutter. पहिले क्लटर शोधा की तुमचे कोणते कोणते क्लटर आहेत तुमच्या जीवनामध्ये की तुम्हाला ते पुढे जाण्यापासून थांबवत आहेत. पुढं दुसरं आहे label the load. Label the load. प्रत्येक गोष्ट वर्गीकरण करा, प्रत्येक गोष्टीचं वर्गीकरण करा. तुमच्या मनामध्ये जे असेल आहे टू do, काळजी, कल्पना, आठवण, भावना, ह्या सगळ्या गोष्टी करू की नको करू, काय करू, कोणती गोष्ट प्राथमिकता द्यावी, ह्या याला प्रत्येक गोष्टीला एक लेबल लावा, लेबलिंग करायला शिका. तर लवकर तुम्हाला मॅनिफेस्टेशन करण्यासाठी काय होईल की तुमचे कोणते विचार तुम्हाला महत्वाचे आहेत, तुम्हाला त्या लेबलिंग जर झालं की तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टी तुम्हाला लक्षात येतील, महत्वाच्या कोणती आहे, कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची आहे, कोणत्या गोष्टी महत्वाच्या प्राथमिकता द्यायची आहे, ह्या गोष्टी तुम्हाला लेबल लावल्यामुळे ते भावनिक कोणत्या आहेत किंवा काल्पनिक आहेत, काळजी करण्यासारख्या कोणत्या, काळजी करणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत की याची आपण सतत काळजी करतो की फ्युचरला घेऊन, मुलाबाळाबद्दल, परिवाराबद्दल, नातेसंबंधाबद्दल आपण ही काळजी सतत राहते ना, त्या गोष्टी करा. आणि यासाठी काय करा, एक तुम्हाला एक साध्या सिंपल मी जे वापरले ते तंत्र तुम्हाला सांगत आहे, मी त्या गोष्टी पद्धतीने सांगतोय मी. तर त्यासाठी काय करा, कलर कोडिंग करा. कलर कोडिंग, मी मेमरी एनहान्स माइंड ट्रेनर असल्यामुळे मी विद्यार्थ्यांना शिकवत असतो आणि त्यामध्ये कलर कोडिंग, कोणती गोष्ट लक्षात कशी ठेवायची, कोणती गोष्ट डिलीट कशी करायची, ह्या गोष्टी मी सांगत असताना ह्या गोष्टी कोडिंग करा किंवा सिम्बॉल द्या, एक सिम्बॉल क्रिएट करा. ह्या गोष्टी मला दुःखदायक आहेत, अशा एक गोष्टी तुम्ही एक हे करू शकता. त्याच्यानंतर यामधलं CLEAR मधलं ई, सी बघितलं आपण, एल बघितलं, आता ई, ई मध्ये काय करायचं, जसं आपण या लेबलिंग लावायचं असेल तर जर आपल्याला कपडे धुवायचे असतील तर आपण काय करतो, तर रंग आणि प्रकार वेगळा करतो. नवीन कपडे आणले तर लगेच रंगामध्ये नाही, काही कपडे रंग सोडतात, काही कपडे ना हे होऊ शकते, नुकसान होऊ शकते. तसंच विचाराचं सुद्धा असतं, तर रंग सोडत असतात, त्याचे एक छाप आपल्या मनावर मेंदूवर पडत असते. म्हणून त्या विचारांना सुद्धा एक सिम्बॉल पद्धतीने किंवा एक इंडेक्स प्रमाणे त्याला लावा आणि त्याचे एक वर्गीकरण करा, क्लासिफाईड करा, की तुम्हाला ते लगेच लक्षात येईल की कोणतं तुमच्या जीवनाला नुकसानकारक आहे, कोणतं फायद्याचं आहे. ह्या गोष्टी. Eliminate the unnecessary, eliminate the unnecessary. स्वतःला प्रश्न विचारा. आता ई पासून काय, एलिमिनेट. तुमच्या जीवनामध्ये समृद्धी, सुख, पैसा, धन, दौलत ह्या सगळ्या गोष्टी, जसे चार महत्वाच्या गोष्टी आहेत त्या गरजेच्या आहेत आता की हेल्थ, वेल्थ, करिअर आणि रिलेशन, ह्या गोष्टी एलिमिनेट करून टाकतं, तशा तुम्हाला काही गोष्टीचा, थॉटचा, अननेसेसरी ज्या काही गोष्टी असतात त्याला काय करायचं आहे? एलिमिनेट करायचं, ते काढून टाकायचे, त्याला बाहेर. प्रश्न विचारा, हा विचार उपयोगी आहे का? लगेच तुम्हाला कळतं. आपण एवढे सुबुद्धीचे आहोत की आजपर्यंत आपण जगामध्ये जगत आलोय आणि आपल्याला कळतं, पण ते वळत नाही, वळत नाही. मग यासाठी काय करायचंय की तुम्हाला ते राईट केलं तर हे तुम्हाला लक्षात येईल की फक्त हा विचार उपयोगी आहे का, याचा आवाज बरोबर आहे. Not now, not ever, not now, not ever he technique जर वापरली तर तुम्हाला ते लगेच तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. उदाहरणार्थ माझ्याकडे एक तुम्हाला एक उदाहरण सांगावं असं वाटेल मला की एक माया नावाची एक महिला होती आणि ती सतत जुने संवाद रिप्लेस करत असे. म्हणजे ज्या त्याच्या पास्टमध्ये, तिच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत होत्या त्याच गोष्टी ती रिपिटेशन, रिपिटेशन, रिपिटेशन वारंवार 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 तिने करत होतं. आणि त्यामुळं काय होईल, ते काय करत होती की त्याच गोष्टी ती चिटकून राहायची जे भूतकाळात घडलेल्या गोष्टी होत्या. आणि त्यामुळं तिच्या घरामध्ये ते नातेसंबंधामध्ये खूप सारा दुरावा आला होता. पण मी त्यावेळेस त्याला गोष्ट दिली होती, जर बाग फुलवायची असेल, जर तुमच्या जीवनाची सुंदर हॅपी लाईफची अशी समृद्ध जीवनाची एक बाग जर फुलवायची असेल तर तुम्हाला त्यामध्ये तण काढावं, लक्षात येतो ना? तण काढावं लागेल. एलिमिनेट the unnecessary, ज्या गोष्टी महत्वाच्या नाहीत त्यांना सरळ काढून टाका. आता करू की नंतर करू की करूच नाही. Not now, not ever, कधीच करायचं नाही. ह्या गोष्टी तुम्हाला जर लक्षात आलं तर ह्या गोष्टी तुम्ही लवकरच होऊ शकाल. चला तर पुढचा यामध्ये जे आहे की CLEAR मधला CLE आपण बघितलं आणि चौथा मुद्दा याच्यातला आहे हे CLEAR formula नावातच CLEAR आहे आणि मी खूप सारे व्यवस्थितपणाने त्याला बनवण्याचा प्रयत्न केला आणि हे तुमच्या जीवनामध्ये त्याचं महत्व तुम्हाला समजेलच. तर त्यामध्ये काय आहे, अलाइन विथ प्रायोरिटी, तुमच्या अशी संगत जोडून द्या, असे त्याच्याशी जुडा, अलाइन व्हा तुमच्या प्राथमिकतेसोबत. काय खरंच महत्वाचं आहे हे आधी ठरवा. याला आपण असंही नाव देऊ शकतो, three rock rule. Three rock rule. आता थ्री रॉक कोणते आहेत, तीन रॉक कोणते आहेत, तीन दगड कोणते आहेत? कुटुंब, आरोग्य आणि ध्येय. कुटुंब, आरोग्य आणि ध्येय हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. मग तुमची तीन महत्वाची मूल्य लिहा, त्यासोबतच लिहा, आता सराव करा. तुमची तीन मूल्य कोणती आहेत?
जर एका जारमध्ये असतं ना, एखाद्या भांड्यामध्ये जर आपण आपल्याला दगड, वाळू, खडे बसवणार आहोत तर आपल्याला आधी काय टाकायचं? तर आपल्याला ह्या गोष्टी तुम्हाला जाणावं लागेल की मोठे दगड आधी टाकावं लागेल, मग थोडी वाळू आणि वरून माती, त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकता येईल, त्याच्यात मीठही टाकता येईल, आपल्याला भरता येईल, मग बसणार नाहीत. म्हणून काय करायचं, आधी मोठ्या गोष्टी मग लहान गोष्टी. ह्या गोष्टी जर केल्या तर आलाय ना आपण त्याच्यासोबत आपल्या प्राथमिकतेसोबत कोणत्या महत्वाच्या असतात, जसं 3 रॉक मिरॅकल रॉक आहेत, आपले फॉर्म्युला आहे की कुटुंब आहे, आरोग्य आहे आपलं, आणि त्याच्यासोबत ध्येय पण आहे. कुटुंबही जपायचं आहे, आरोग्य जपायचं आहे आणि ध्येयाच्या पाठीमागे जायचं आहे. मग कोणत्या गोष्टीला प्राथमिकता द्यायची त्याची प्रायोरिटी अलाइन करा आणि त्यासोबत तुम्ही जर हे जर केलं तर मॅनिफेस्टेशन हे निश्चितच होतात. म्हणून लोकांच्या जीवनामध्ये हे माइंड डिटॉक्स करण्याच्या ह्या काही पद्धती आहेत, त्यामुळे तुम्हाला हे करता येईल. आणि त्याच्यामध्ये शेवटचं तुम्हाला सांगता येईल की रिसेट डेली, दररोज डिटॉक्स रिच्युअल, श्वसन, डिजिटल ब्रेक, नाईट जर्नलिंग. आता श्वसन म्हणजे काय, डीप ब्रिथिंग, हळूहळू श्वास घ्या, मेडिटेशन करा. यामध्ये काय होतं की तुमचं मन शांत होईल, मेडिटेशनमुळे अध्यात्माकडे वळेल आणि अध्यात्मामध्ये काय असतंय की माणूस बाकीच्या जगापासून वेगळं जातो आणि तो शांत राहायला शिकतो. आता डिजिटल ब्रेक काय, तर तुम्ही टीव्ही पासून जेवत असाल तर टीव्ही बंद करा, किंवा मोबाईलचा वापर करत असाल तर मोबाईलला काही तासासाठी, अर्ध्या तासासाठी, 2 तासासाठी किंवा झोपण्याआधी अर्धा तास कमीत कमी मोबाईल दूर ठेवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की जर्नलिझम करायला शिका की तुम्ही तुमचं भविष्य कसं बघता, त्याबद्दल तुमच्याबद्दल रिसेट डेली, रोज काहीतरी नवीन, रोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा. असे काही विचार, 5 विचार लिहा, आत्ता लिहा, आत्ता सांगतोय मी, वेळ कशाला, आत्ता लिहा. 5 विचार असे लिहा की जे तुमचं डोकं भरून टाकतात, त्या विचारामुळे तुम्ही पूर्ण गांगारून जाताय, तुम्ही पूर्ण असं भेदरून सोडवतात, त्यांना लेबल करा. एक विचार निवडा आणि ते सोडून द्या किंवा पुनर्रचना करायला आपण पुढे शिकणार आहोत. शेअर करा, मी सोडून देत आहे. शेअर करा, म्हणा स्वतःला म्हणा, अरे आजपासून अरे जाने दो ना यार, भाड में जाए. हे विचार स्वतःला अवलंबा आणि त्या गोष्टी. तर आज मेंटल डिटॉक्स मध्ये तुम्हाला ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या की CLEAR FORMULA, या CLEAR फॉर्म्युलाला तुम्ही एक वेळ नाही जर समजलं नसेल तर याला 2 वेळ बघा, 2 वेळ नाही समजलं तर 3 वेळ बघा. आणि तुम्हाला जे तुमच्या जीवनामध्ये जे तुमचं डोकं भरण्यासाठी काही असे विचार असतील त्या विचाराचे लिहून काढा आणि त्याला लगेच सोडून द्या किंवा त्याला पुनर्रचना करा. जर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि अशीच माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळावी यासाठी सबस्क्राईब करा.